आज 15 ऑगस्टच्या निमित्ताने आमचे सामाजिक व युवा धडाडीचे कार्यकर्ते मोहम्मद साजिद राज यांनी सलग एक वर्षापासून माझ्या पाठीमागे लागले होते की ऑटो युनियन स्थापना करा. त्यामुळे आमची एक NGO असलेली संस्था मौलाना आझाद अल्पसंख्याक मिशन पुरस्कृत, त्या आधारावर जयहिंद ऑटो सेना नांदेडमध्ये आम्ही स्थापन केलेली आहे. त्यानुसार आज 15 ऑगस्टच्या निमित्ताने ऑटो चालकांना एक ऑटो चालकांची ओळख व्हावी याकरिता आम्ही आमच्या ऑटो सेनेच्या मार्फत आज ऑटो चालक व मालकांना खाकी शर्ट आणि पांढरा शर्ट वाटप करण्याचं आज आयोजन केलेले होते. त्यानुसार आज इतवारा वाहतूक पोलीस निरीक्षक जगन्नाथ पवार साहेब आणि वजिराबाद पोलीस निरीक्षक गुट्टे साहेब या दोघांच्या साक्षीने व त्यांच्या हस्ते आज या लोकांना ड्रेस वाटप करण्यात आलेला आहे. जो ड्रेस एक ऑटो चालकांची शान आन बान आहे.